बनसोडे वर्षा बाळूराव सहशिक्षिका शिवनिकेतन प्राथमिक शाळा यशवंत नगर नांदेड इथे राणीलक्ष्मीबाई शिक्षण संस्थेमध्ये मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून कार्यरत आहे आणि संस्था राणी लक्ष्मीबाई संस्था ही दर महिन्याला वेतनाच्या पंचवीस टक्के पगार इतका सर्व शिक्षकांकडून व माझ्याकडूनसुद्धा तीस वर्षापासून या संस्थेनं घेतलेला आहे आणि आता दोन हजार च पंचवीसपासून मी संस्थेला पंचवीस टक्के वेतनाचा मी देऊ शकत नाही असं सांगितल्यामुळे संस्थेने मला त्रास द्यायला सुरुवात केली आणि हा त्रास असह्य होऊन मी अठरा तारखेला सी ओ मॅडमला आणि पोलीस स्टेशन शिवाजीनगर इथं अर्ज केला आणि त्या अर्जावर अकरा मार्च दोन हजार पंचवीसला माझा गुन्हा दाखल झाला सिटी आणि खंडणी अंतर्गत आणि हा गुन्हा दाखल होऊनही चार महिने झालेत आणखीन यामध्ये तपास अधिकाऱ्यांनी चार्जशीट केली नाही आणि आरोपींना अटकही केली नाही त्याच्यामुळे माझ्या संस्थेकडून धोका आहे आणि मला म्हणजे हा त्रास असह्य होत आहे यापूर्वी मी मुख्यमंत्र्यांना निवेदन केलं होतं या आता माझं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून मला न्याय द्यावा नाहीतर माझं जगण मुश्किल होईल धन्यवाद आज आम्ही भारतीय दलित माननीय जिल्हा दंडाधिकारी नांदेड यांना निवेदन दिलेलं आहे आता या ठिकाणी फिर्यादी वर्षा मॅडम यांनी आपल्याकडे कथन केलेलं आहे त्या ज्या संस्थेमध्ये नोकरीला आहे त्या संस्था चालकांनी त्यांचा छळ आम्हाला छळ केलेला आहे त्यांच्या सांगण्यावरून दिसत आहे कारण त्यांनी आता जीवनावर उद्धार झालेले आहे आणि ते फिर्याद दिलेली आहे अकरा तीन दोन हजार पंचवीस ला, ते, ते ला पोलीस स्टेशन मध्ये फिर्याद नोंदवली एफ आर दाखल झाला एफ आर दाखल होऊन आज ताग आरोपीला काय ता कारवाई झाली नाही त्याला अटकेची कारवाई झाली नाही आणि मॅडमचं असं स्पष्ट मत आहे की आरोपीला पोलीस पाठीशी घालत आहे आता आरोपीला पाठीशी घातल्यानंतर फिर्यादीला न्याय कोण देणार आज फिर्यादीची मानसिकता आपण बघितली तर फिर्यादी आज जीवाला उद्धार झालेली आहे मराला तयार झालेले कोण संरक्षण देणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान श्रेष्ठ असताना या ठिकाणी एका महिलेला जर तुम्हाला जीवावर उद्धार होत असेल न्याय मिळत नसेल पोलीस संरक्षण देण्याऐवजी जर आरोपीला संघ साथ देत असतील तर न्याय कोण देणार आहे या ठिकाणी फिर्यादी ही आता जीवावर उद्धार झालेली आहे देशामध्ये अभियान राबविलं कार्यक्रम राबविला जातो पण या ठिकाणी एका महिलेला जर या ठिकाणी न्याय मिळत नसेल मग या अभियानाचा काय अर्थ आहे मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन करत आहोत की पॅन्थरची भगिनी आहे जर या पॅन्थरच्या भगिनीला भविष्यात जर न्याय मिळाला नसेल तर पॅन्थर गप्प बसणार नाही आमच्या भगिनीला न्याय मिळत नसेल तर आम्ही सहन करणार नाही भविष्यात हे आंदोलन राष्ट्र রাজ্যভার আমি আন্দোলন করু তাহলে আমি জাহিরপাণে থাকুক ইচ্ছুক